नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे 8, आज 25 तारीख रविवार. तर आज आपण बघणार आहोत कोणत्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर पुढे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज 11. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपण आज बघूया मुंबई, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, अजून पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा येथे आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे. तर मित्रांनो, आपण काल व्हिडिओ बनवला होता, तर जसं सांगितलं होतं तसं ढगाळ वातावरण राहिलं होतं रात्र. तर सुरत, जळगाव, अकोला, नागपूर येथे पण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आढळते. तर चंद्रपूर आपल्याला दिसत आहे की ते विजयवाडा, विशाखापट्टणम ते आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, रायपूर इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया आता कुठे कुठे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर जालना इथे आपल्याला एक चक्रीवादळ असं वारा दिसत आहे, वादळासारखं आपल्याला दिसत आहे, बघू शकतात आपण इथे आपल्याला दिसत आहे. ते आपल्याला दिसत आहे अकलूजमध्ये, सोलापूर, बीड, लातूर या साईडला दिसत आहे आपल्याला, सातारा, सांगली, विजयपूर ते आपल्याला दिसत आहे ते. तर औरंगाबाद, अहमदनगर, पुणे इथं आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर पुसद, लोणार इथे आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर आता आपण बघत होतो 8 वाजेचं वातावरण, आता बघूया आपण 10 वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतात की 10 वाजे वाजता वातावरण कसं चेंज होणार आहे. तर अकलूज येथे तसंच राहणार आहे वातावरण. तर हैदराबाद, नलगोंडा इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर पुसद इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे 10 वाजता पण. तर कांकेर इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जळगाव, मालेगाव, नाशिक इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला दिसत आहे ढगाळ वातावरण. तर जे वलसाड आणि सुरत आहे तिथे आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे आणि मुंबईच्या किनारपट्टीवर पण आपल्याला पाऊस येण्याची शक्यता दिसत आहे. तर रत्नागिरी पण इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. पणजी इथे आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता, कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर कोप्पल, बल्लारी इथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया आता 12 वाजेचं वातावरण कसं राहणार आहे. तर मित्रांनो, जसं <clears throat> 12 वाजता सोलापूर, सांगली, मुंबईजवळ पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा, पुणे येथे पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर विशाखापट्टणम इथे पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. नंद्याल इथे पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे.
तर अहमदनगर, औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर, बिदर ते पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया, 12 वाजेचं वातावरण बघत होतो, तर आपण आता 1 वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर जसं की मित्रांनो, पुसद, लोणार इथे आपल्याला ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता दिसत आहे. तर अहमदनगर, औरंगाबाद इथे पण पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर पुणे, अहमदनगर, पुणे, अहमदनगर, अजून खोपली इथे पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. कल्याण इथे पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर परत गोरेगाव इथे पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. बारामती, इंदापूर, करमाळा इथे पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आता आपण 1 वाजेचं वातावरण बघत होतो की आता आपण बघणार आहोत की 3 वाजता कसं वातावरण राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण जाऊया 3 वाजेचं वातावरण बघणार. तर आपण 3च्या ऐवजी 4 वाजेचं वातावरण बघूया की कसं राहणार आहे. <clears throat> तर पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक जवळ पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकलूज येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे की बघूया आपण. तर इगतपुरी, वाड्या इथे पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. मुंबई येथे 33 डिग्री सेल्सिअस तापमान असून पण आपल्याला तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. 29 डिग्री कल्याणमध्ये दिसत आहे. अहमदनगरमध्ये 24 डिग्री दिसत आहे आणि श्रीरामपूर इथे 25 डिग्री सेल्सिअस तापमान दिसत आहे. तर औरंगाबाद इथे पण 25 डिग्री दिसत आहे. तर विजयपूर इथे पण 28 डिग्री सेल्सिअस तापमान दिसत आहे. तर जालना इथे 29 डिग्री दिसत आहे आपल्याला. तर तिथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव हवामान अंदाज 11. तर धन्यवाद मित्रांनो, बाय, धन्यवाद.